आज या ठिकाणी आमचे दाजी चंद्रकांत कारंडे, ह भ प चंद्रकांत कारंडे आलेले आहेत आमच्या घरी आमच्या गाडीचं पूजन करण्यासाठी.
विठ्ठल केशव.
आणि ते पहिल्यांदाच 10 वर्षांनी ते ड्रायव्हिंग सीटवर बसलेले आहेत.
पूजन झालेलं आहे
पण काळजी करू नका, चाव्या आमच्या जवळ आहेत, ते चालू करू शकणार नाहीत.
बरं, आमच्या
त्यांचा मामाचा आशीर्वाद आहे.
ते त्यांच्या मामाने जी गाडी घेतली आहे ते खास बघायला मुंबईवरून आलेले आहेत.
मला वाटतं मी 2016 नंतर माझी पण एक मारुती 800 होती कोणी एके काळी, पण ती हरवली. जशी आमच्या 100% हरवली आणि ती हरवलीच आहे.
मामाचा त्याला आशीर्वाद आहे. आणि ते अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्या मुलामुलीचं संगोपन केलेलं आहे.
हं, हं.
चांगलं आहे, चांगलं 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 आहे. तर अशा प्रकारे आमच्या शिंदे सरकारांच्या शुभ हस्ते आमच्या दोघांच्या लक्ष्मीनारायणाच्या माध्यमातून
आणि अशा प्रकारे हां.
असं घे ना, हिचा पण घे.
त्यांची सेवा झालेली आहे.
हा, सगळ्यांचा घे रे.
त्यामुळं चंद्रकांत कारंडे माझे भाचे जरी असले तरी माझे अतिशय चांगले मित्र आहेत.
मी पण येऊ दे की.
रामकृष्ण हरी.
त्यांनी मला भरपूर योगदान दिलेलं आहे.
हो हो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
मी वारकरी संप्रदायाचा नसून मी त्यांचं सर्व काय ऐकतो. आज माझं आयुष्य आरोग्य
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी म्हणा नुसतं.
चांगलं रामकृष्ण हरी आहे.
रामकृष्ण हरी म्हणा.
तिकडे काय करतोय ते बघा.
आणि चंद्रकांत
राजवीरचं घ्या.
कारंडे.
एक वाक्य, एकच वाक्य होतं. घेई घेई माझे वाचे गोड नामे विठोबाचे, तुम्ही ऐका रे हे कान माझ्या विठोबाचे गुण, डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख, मनात येते धाव घेई राहे विठ्ठलाच्या पायी, तुका म्हणे माझ्या जीवा नको सोडू या केशवा, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
हां.
चांगल्या कार्याला अभंगाची साथ दिली, खूप छान, धन्यवाद.